गॅस वाचवण्यासाठी आणि चांगले जेवण बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या किचन टिप्स. तर बघू शकता मी आज तुमच्यासाठी महत्त्वाच्या टिप्स घेऊन आलेली आहे. हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तुम्हा सर्वांचं कल्याणीस्पेशल या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कल्याणीस्पेशल या चॅनलवर तुम्हाला खूप मजेदार टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा भेट देत राहा. तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि तुम्हाला काही नवीन टिप्ससुद्धा पाहिजे असतील करून सांगू शकता की मला आम्हाला ह्या ह्या टिप्स पाहिजे आहेत, तर मी तुमच्यासाठी त्या टिप्स घेऊन येईल. पण तर नक्की बघा आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही टिप्स आवडेल. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज सुरुवात करूया आपल्या या नवनवीन टिप्स. बघू शकता तुम्ही आज मी तुमच्यासाठी खूप खास अशा टिप्स घेऊन आली आहे, जेणेकरून तुमचा गॅससुद्धा वाचेल आणि तुमचं जेवणसुद्धा खूप छान टेस्टी अशा प्रकारे पण एक्साइटमेंट असेल तुम्हाला की मी कोणत्या टिप्स तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता गॅस वाचवण्यासाठी आणि चांगले जेवण बनवण्यासाठी काही सोप्या टिप्स. तर सर्वांनाच असं वाटते की आपला गॅस वाचल्यानंतर आपला जो गॅस आहे तो जास्त दिवस चालतो, जेणेकरून तुमचं आणि जेवण बनवण्यासाठी पण काही सोप्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. चला आता सुरुवात करूया. टीप नंबर एक, तर तापमान नियंत्रण. गॅस जास्त तापमानावर ठेवू नका. तर तुम्ही जो गॅस ठेवता तर तो जास्त तापमानावर ठेवू नका. गरम होणारी भांडी तापमानावर ठेवून गॅस वाचवा. हां, जर तुम्ही गॅसचा फुल पॉवर करत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्लो किंवा मीडियम पॉवर करू शकता, जेणेकरून तुमचा गॅससुद्धा वाचेल आणि तुमचं जे अन्न आहे ते व्यवस्थितपणे शि. टीप नंबर, कुकर वापरा. तर बघा, प्रेशर कुकरचा वापर करण्यासाठी करा, यामुळे गॅसचा वापर कमी होतो. तर तुम्हाला जर डाळ भात किंवा खिचडी किंवा अदर इतर काही गोष्टी शिजवायच्या असेल तर तुम्ही कुकरचा वापर करा, जेणेकरून फास्टमध्ये शिजेल आणि तुमचा गॅससुद्धा वाचेल. टीप नंबर तीन, फोल्डिंग किंवा झाकण लावणे. आता फोल्डिंग किंवा झाकण म्हणजे काय? जेव्हा भांडे उकडत असेल तेव्हा त्यावर झाकण ठेवून गॅस वाचवता येतो, चवीला सुद्धा फायदा होतो. तर हो, तर तुम्ही जेव्हा भाजी वगैरे शिजवत असेल त्यावर तुम्ही झाकण ठेवा, जेणेकरून ते जेव्हा त्या पाणी भाजीमध्ये येईल आणि ते जास्त हीटमुळे ॲटोमॅटिक लवकर शिजत, तर तुमचा गॅससुद्धा वाचणार. टीप नंबर चार, गॅस किंवा रेंजचा वापर करा.
तर आता गॅसचा आणि रेंजचा वापर कशा प्रकारे तुम्हाला इथे करायचा आहे, तर ह्या टिपमध्ये तुमच्याकडे सुरक्षित तुमच्याकडे आधुनिक गॅस रेंज असेल तर त्यात तापमान आणि गॅसचे प्रमाणाचे किंवा प्रमाणामध्ये कंट्रोल करण्याची सुविधा असते. तर तुम्हाला जो गॅस आहे तुमच्या घरी त्यामध्ये तुम्हाला प्रमाण आणि कंट्रोल म्हणजे स्लो, मीडियम, फास्ट असे तीन प्रकारचे रेंज करू शकता. म्हणजे तुम्ही तापमान जे तुम्हाला स्लो जे स्पीड पाहिजे त्या स्पीडने तुम्ही गॅस करू शकता. टीप नंबर पाच, ताज्या भाज्यांचा वापर. तर बघा, जेवणामध्ये ताज्या भाज्यांचा वापर. ताज्या जेवणापासून जेवण बनवल्याने कमी कमी वेळ आणि गॅस लागतो आणि ती चव आणि पौष्टिकता वाढते. गॅससुद्धा वाचेल आणि चवसुद्धा आणखी छान लागेल जेवणाची. टीप नंबर सहा, वाळवलेल्या पदार्थांचा वापर. आता वाळवलेल्या पदार्थांचा वापर, वाळवलेल्या पदार्थात किंवा वाळवलेल्या भाज्या किंवा मसाले वापरून वेळ कमी वाचून किंवा गॅस कमी वाचवू शकता. तर बघू शकता तुम्ही, तुम्ही वाळवलेले पदार्थ जे आहे ते तुमचा गॅससुद्धा वाचू शकते. टीप नंबर सात, खाण्याच्या प्रमाणात बदल. आता खाण्याच्या प्रमाणात बदल कशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे. जेवण जास्त वेळ उकळू नका, त्यात अधिक गॅस लागेल. वेळापत्रकाने शिजवून गॅस वाचवा. तुम्हाला जे शिजवा प्रमाणावर शिजवा, जेणेकरून तुमचा गॅससुद्धा वाचेल. टीप नंबर आठ, स्वच्छतेकडे लक्ष द्या. भांडी स्वच्छ ठेवा, कारण गंदे भांडी उकडण्यासाठी जास्त ऊर्जा लागते. स्वच्छ भांडी लवकर उकडतात आणि गॅस कमी वापरतात. आता उकडताना किंवा काही करताना स्वच्छ ठेवा, कमी वापरतात. टीप नंबर नऊ, शिजवण्याच्या पद्धतीत बदल करा. तर बघा, शिजवण्याच्या पद्धतीत कशा प्रकारे तुम्हाला बदल करायचा आहे आपण ह्या टिपमध्ये जाणून घेऊया. स्टीमिंग, ग्रिलिंग किंवा बेकिंग अशा कमी गॅस वापरणाऱ्या पद्धती वापरा. तर तुम्ही हे तीन जे आहे ते पद्धत तुम्ही वापरू शकता. हे पद्धतीने जेवण अधिक पौष्टिक आणि गॅससुद्धा वाचवते. तर कशी वाटली तुम्हाला नऊ नंबरची? फास्ट शिजवणारे पॅन वापरा. आता फास्ट शिजवणारे पॅन फ्लॉन किंवा स्टेनलेस स्टीलचे पॅन वापरा, जे लवकरात लवकर गरम होईल आणि गॅसचा कमी वेळात वापर होईल. आणि जे जळणारे भांडे आहे ते तुम्ही घेऊ नका, जेणेकरून तुमचे गॅससुद्धा वाया जाणार आणि तुमचे भांडेसुद्धा करपणार. अक टीप नंबर अकरा, वाळवलेल्या मसाल्यांचा वापर करा. आता वाळवलेले मसाले ताज्या भाज्या किंवा ताज्या मसाल्यापेक्षा वाळवलेले मसाले अधिक वाचवतात, कारण ते पटकन गरम होतात.
आणि चवही चांगली लागते. तुम्हाला जेवणामध्ये वाढवलेल्या पदार्थांचा किंवा मसाल्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. टिप नंबर मान पाहणारा गेज वापरा. आता तापमान पाहणारा गेज म्हणजे गॅसच्या तापमानावर लक्ष ठेवून शिजवणं किंवा थोडं प्रमाणावर किंवा तापमानावर ठेवून शिजवलं तरी गॅस वाचता येईल. हम्म. तर तुम्ही गॅस वाचवण्यासाठी तुम्ही थोड्या प्रमाणात किंवा स्लो गॅसवर ठेवून तुम्ही इथे गॅस वाचवू ठेवू शकता. टिप नंबर तेरा, इलेक्ट्रिक कुकर गॅस गॅजेटचा वापर करा. आता इलेक्ट्रिक कुकर आणि गॅजेटचा वापर कशा प्रकारे करायचा आहे तर मायक्रो ओव्हन, एअर फ्रायर किंवा इलेक्ट्रॉनिक कुकर वापरून गॅसची बचत करता येईल. किंवा मायक्रो ओव्हन जे आहे तुम्हाला इथे इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्यासुद्धा. टिप आणि कडधान्यांची मॅरिनेशन करा. दाल किंवा भाज्यांची पूर्वतयारी करून मॅरिनेट करून ठेवा, त्यामुळे शिजवताना गॅस कमी लागेल. जेव्हा तुम्ही बिर्याणी वगैरे करता, जेव्हा आपण बिर्याणीसाठी किंवा मॅरिनेट करून ठेवतो तशा प्रकारे आपल्याला इथे सुद्धा कडधान्य जे आहे ते मॅरिनेट करून ठेवायचे आहे. टीप नंबर पंधरा, नंतर उकळायला ठेवा. जेवण शिजवताना गॅस कमी करा आणि उकडायला ठेवा. तर बघा, स्वयंपाक करणे थोडं वेळ घेईल पण गॅस वाचू शकतात. तुमचा जो स्वयंपाक आहे तो खोड थोडा वेळ लागेल तुमच्या गॅस गॅसमुळे, पण तुमचा गॅस जो आहे तो तुम्ही वाचवू शकता. टीप नंबर सोळा, गॅसचा टो रोटेशन वापरा. गॅस चांगला चांगला गॅस टीप नंबर सोळा, चांगला गॅस रोटेशन वापरा. तर एकाच वेळी जास्त पदार्थ शिजवण्याऐवजी एक एक करून शिजवा. गॅस जास्त तापमानावर होईल आणि कधीही बंद करणे शक्य होईल. हां, तुम्हाला जर एक एक वस्तू म्हणजे एक एक पदार्थ जर शिजवायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे शिजवू शकता, जेणेकरून तुमचं गॅससुद्धा वाचेल आणि तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही बंदसुद्धा करू शकता. तर अशा पद्धती वापरून तुम्ही अधिक गॅस वाचवू शकता आणि स्वादिष्ट जेवण आणि स्वादिष्ट पौष्टिक जेवण तयार करू शकता. तर कशा वाटल्या तुम्हाला ह्या सर्व सोळा टिप्स, तर कमेंट करून नक्की कळवा. आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशनसुद्धा तुमच्यापर्यंत येईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनललासुद्धा भेट देत राहा. चला तर भेटूया पुढच्या टिप्ससोबत, तोपर्यंत बाय बाय.